जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार केला जातो तेव्हा सर्वात प्रमुख आणि महत्त्वाच्या ठिकाणांपैकी एक महत्त्वाचे ठिकाण म्हणजे लाल महाल. सोळाशे छत्तीसच्या सुमारास बांधलेले हे ठिकाण शिवाजी महाराजांचे बालपणीचे निवासस्थान होते. राजमाता जिजाबाई आणि शिवरायांच्या वास्तव्याने पुनीत झालेल्या या लाल महालाची बांधणी शिवरायांचे वडील शहाजीराजे भोसले यांनी केली होती. याच वास्तूने शिवरायांचे बालपण, महाराजांचे शिक्षण, स्वराज्याची प्रतिज्ञा आणि न्यायीपणा बघितला. मुघल बादशाह औरंगजेब याने इसवी सन सोळाशे साठ साली त्यांचा मामा शाहिस्ते खान या शिवाजी महाराजांवर चाल करून जाण्यास सांगितले. शाहिस्ते खानाने चाकणचा किल्ला ताब्यात घेऊन लाल महालात आपला मुक्काम ठोकला असता याच वास्तूमध्ये शिवाजी महाराजांनी आपल्या निवडक चारशे मावळ्यांसह छापा घातला. या छाप्यात शाहिस्ते खानाची तीन बोटे कापली गेली तर शाहिस्ते खानाचा एक मुलगा मारला गेला. आज या घटनेला तीनशे त्रेसष्ट वर्षे होत आहेत. इतिहासात कसबा गणपती या ग्रामदैवतेजवळ झांबरे पाटलांकडून जागा विकत घेऊन तिथे भव्य वाड्याचे बांधकाम केले गेले, जेथे शकावलीमध्ये या वाड्याचा उल्लेख लाल महाल असाच केलेला सापडतो. या भव्य वाड्यात गोठा, पागा आणि फौजेची व्यवस्था होती. महाराजांच्या मृत्यूनंतर पेशवाईत सतराशे तीस मध्ये बाजीराव पेशवे पुण्यात वास्तव्यास आले तेव्हा लाल महालाची मोठ्या प्रमाणात पडझड झाली होती. वाड्याच्या पायाचे फक्त दगडच शिल्लक होते. बाजीराव पेशव्यांनी या जागेचे महत्त्व ओळखून या जागेवर रानोजी शिंदे आणि रामचंद्रपंत शेणवी यांना या जागेवर नवीन इमारत बांधण्याची आज्ञा केली. मोकळ्या जागेवर सदाशिवराव भाऊंची मुंज करण्यात आली. दुसऱ्या एका उल्लेखात सध्याच्या बांधकामाच्या जागी अंबरखाना म्हणजे धान्य कोठाराची इमारत होती. ही इमारत अठराशे तीस पर्यंत अस्तित्वात असल्याचे दाखले सापडतात. इंग्रज आमदानीत हा अंबरखाना पडल्यावर येथे जिजामाता उद्यानाची उभारणी करण्यात आली. आज जरी मूळ लाल महाल अस्तित्वात नसला तरी पुणे महानगरपालिकेने महालाच्या जागेवर आत्ताच्या लाल महालाचे बांधकाम केले आहे. पुणे महानगरपालिकेने लाल महाल या वास्तूला प्रथम श्रेणी वारसा स्थळाचा दर्जा दिला आहे.